नमस्कार, मी रुपाली. अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल वरी तांदळांचा भात, मुगाची भाजी आणि चटणी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी एक ग्लास वरी तांदूळ घेतलेत आणि ते आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत. चांगले भाजून झाले की ते पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता एका भांड्यामध्ये दीड ते दोन चमचे तूप घेतले आहे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मी इथे जिरे टाकत नाही आहे. जिरे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता. यात हे धुतलेले वरीचे तांदूळ टाकायचे आहेत. ते तुपामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही वरीचे तांदूळ पहिले धुवून कपड्यामध्ये सुकवून डायरेक्ट अशी फोडणीसुद्धा देऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकतोय आणि उकळलेले गरम पाणी टाकतोय. मी इथे दीड ग्लास पाणी घेतले आहे. मी घेतलेल्या दीड ग्लासांपैकीच थोडेसे पाणी मी पुन्हा टाकत आहे. आता यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे वाफ देऊया. आता आपण चटणीसाठी ओले खोबरे घेतले, त्यामध्ये एक मिरची टाकते, थोडंसं मीठ टाकते आणि मिक्सरला लावून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आपली चटणी तयार आहे, तुम्ही पाहू शकताय. यातलीच थोडीशी चटणी आपण भाजीसाठी वापरणार आहोत. इकडे आपला भातसुद्धा तयार झाला आहे. कुकरमध्ये मूग आणि बटाटच्या तीन सीट्या घेऊन शिजवून ठेवले होते. आता दोन चमचे तूप घेऊन त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, मिरचीची फोडणी देऊन ते मूग त्यामध्ये टाकूया. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर त्यातले पाणी तुम्ही काढून टाकू शकता. आता आपण जी चटणी बनवली होती ती अर्धी चटणी या भाजीमध्ये टाकूया.
वरून थोडंसं मीठ टाकते. आपली रस्सा भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील.